सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी संभावित तीनही गटांकडून व्यवस्थित नियोजन आणि बांधणी आता अंतिम टप्प्यात आहे. प्रभाग क्रमांक सहा ब हा सर्वसाधारण जागेसाठी सुटलेला आहे. या प्रभागात चार हजारच्या घरात मतदारसंख्या आहे. तानाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेश पेठ, जुनी कोर्ट लेन, धारणकर गल्ली, सातपीर गल्ली, पडकी वेस या परिसराचा प्रामुख्याने यामध्ये समावेश होतो. धारणकर गल्लीतील रहिवासी असलेले ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे यांनी नगरसेवक या पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे हे ॲडव्होकेट नामदार माणिकराव कोकाटे यांच्या खास मर्जीतले मानले जातात. अगदी विद्यार्थी चळवळीपासून ते आता नगरसेवक उमेदवारीपर्यंत प्रशांत सोनवणे यांनी केलेला हा प्रवास तब्बल दोन दशकांचा आहे. माणिकराव कोकाटे असतील त्या पक्षात विद्यार्थी संघटनेचे तालुकाध्यक्षपद प्रशांत सोनवणे यांनी भूषवलं आहे. शांत, संयमी पण हुशार असलेला स्वभाव ही त्यांची बलस्थानं मानली जातात. याच परिसरातून मागील निवडणुकीत निवडणूक लढवलेले माणिकराव कोकाटेंच्या थिंक टँक मधील महत्वपूर्ण सदस्य युगेन क्षत्रिय हे माणिकराव कोकाटे आणि प्रशांत सोनवणे यांच्यातील महत्वाचा दुवा मानले जातात. त्यामुळे रणनीती आखणे असो किंवा ती पूर्णत्वास नेणे असो, पडद्यावर असो किंवा पडद्यामागे असो, युगेन क्षत्रिय आणि प्रशांत सोनवणे यांची भूमिका कायमच माणिकराव कोकाटे यांचं समाधान करणारी बघायला मिळाली आहे. उत्तम इमेज, सुशिक्षित आणि तरुण चेहरा यावेळच्या निवडणुकीत माणिकराव कोकाटे यांच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रशांत सोनवणे यांच्या रूपाने उमेदवारी करताना दिसेल. आपल्या स्वभावाच्या जोरावर तरुणांचे केलेले संघटन, थेट परिवारांशी जोडलेली नाळ, प्रभागातील पुरातन राम मंदिराच्या उभारणीसाठी घेतलेला महत्वपूर्ण पुढाकार अशा अनेक गोष्टी प्रशांत सोनवणे यांच्या दिमतीला आहेत. या प्रभागातील अपक्षांची संख्या थोपवण्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर असेल. त्यामुळे होणारी फूट रोखण्याचं काम सुद्धा त्यांना करायचं आहे. शंतनू कोरडेसह मयूर जाधव, S N news, Sinnar.
मी ॲडव्होकेट प्रशांत सुनील सोनवणे, मी प्रभाग क्रमांक सहा ब मधून आता नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. तर नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. धन्यवाद.